हा, त्यांना का थांबवायचं साहेब?
तुम्ही हालू नका इथून.
तिथं इथं काय थांबवायचं अधिकार आहे?
हा हा यांना पण घेऊन चला.
यांना बी घेऊन चाला ना साहेब.
हा, यांना आम्हाला गाडीत टाका, त्यांना पण गाडीत टाका.
तुम्ही एक कशाला चालता?
हा नाही नाही त्यांना पण गाडीत टाका ना साहेब, त्यांना पण गाडीत टाका.
मी तर नाही, त्यांना बी गाडीत टाका, नाही तर मी नाही बसणार.
नाही नाही
ए,
गाडीत
आमच्यावर काय धरताय सर, पण आम्हाला पण तेच केलं होतं.
बाकीच्यांनी व्हा चला. तमाशा काय बघत बसलाय?
मागच्या वेळेस बी टाकलं, हे बी टाकलं,
हा हा यांना पण टाका. नाही नाही यांना टाकल्याशिवाय आम्ही नाही बसणार. यांना पण घेऊ. यांना पण घ्यायचं साहेब.
त्यांना बी घ्यायचं साहेब. सर,
हात लावायची गरज नाही तुम्ही. हा तुम्ही घ्या.
गुन्हेगार नाहीये. लगेच घ्या, लगेच घ्या.
आवाज वाढवला तर काय आमचा आवाज कमी आहे का?
नाही नाही लगेच घ्या साहेब, लगेच घ्या.
नाही नाही
आम्ही बघा त्यांना घेतल्याशिवाय आम्ही नाही.
हो काय त्यांना का नाही घेत साहेब?
त्यांना घ्या ना.
तुम्ही पोलीस स्टेशन एक एक तर्फा काम करत आहे, बिल्डरने लाचारगिरी करत आहे आणि शेतकऱ्यांवर अन्याय करत आहे.
त्यांना पण घ्या, त्यांना पण घ्या. आम्ही गुन्हेगार नाहीये साहेब, आमचा रेकॉर्ड गुन्हेगार नाहीये. त्यांना पण घ्या, त्यांना घ्या ना सर, त्यांना त्यांना पण घ्या.
घ्या ना सर, ऐका ना, मग त्यांना त्यांच्या गाडीत मी माझ्या गाडीत येणार साहेब.
ए, ए, बसू नका. हा चला, ये इकडे चला, आम्ही आमच्या गाडीत येतो.
मी गुन्हेगार नाही, त्यांना ह्याच गाडीत घेईल.
चला.
माझी गाडी आहे, मी माझ्या गाडीत येणार.
हा चला, घ्या गाडी. हा चला, आम्ही आमच्या गाडी गाडी घ्या चला.
पळून जाणारे आम्ही नाही
हा
साहेब.
हे काय
माझ्या गुन्हा दाखल करायचा आहे. नाही नाही, गुन्हा दाखल करायचा.
करायचं हा
एकतर्फी कारभार झाला नाही पाहिजे.
हा
गर्दी इथनं काढा हा काय
हा, इथं काय झालं?
आणि आमचं घरचे, आमचा प्लॉट आहे,
सांगतोय, गर्दी काढा इकडनं.
गर्दी काढा म्हणजे आमचा प्लॉट आहे.
मालक आहे. हा
अरे मग तुमचा प्लॉट आहे तर गर्दी कशाला करताय?
मग गर्दी मग घरातले माझे कोण नाही, चौधरी आहे
हा
कुठल्या
सगळे.
सगळे चौधरी. आधार कार्ड दाखवू का तुम्हाला?
कोण कोण आहे तुमच्या घरचं? कोण कोण आहे तुमच्या घरातलं?
सगळे सगळे आम्ही चार.
ते गाड्या बिड्या काढा फुटपाथ वरनं, काय काय आणि नीट थांबा.
हा हे बघा. हा
तुमचा प्लॉट आहे ना,
शेतकऱ्यांवर अन्याय आणि दोन नंबरचे धंदे खुले खुले आम चालू, दारू, ड्रग्स, गांजा.
हा हा चले. नाही नाही आम्हाला बोलू द्या ना साहेब, आमचा आवाज का दाबताय तुम्ही?
आमचा आवाज दाबू नका.
हा आवाज का दाबताय साहेब?
तुमची कामं काय आहेत ना मला सगळं माहिती आहे.
हा हा
ढकलायचं नाही, गुन्हेगार आहे का?
गाडी घ्या, गाडी घ्या, चला
साहेब, ढकलतो
हा हा ढकलायचं नाही.
गाडी घ्या ना. अरे मग काय
हा हा, गुन्हेगार आहे का? हा
फालतूचं कशाला काय बोलताय?
ढकलायचं नाही.
हा चल.
गुन्हेगार आहे का आम्ही?
हा, आम्ही सर, आम्ही ना आमचा रेकॉर्ड नाही येत असला क्रिमिनल की धक्के बाक्के मारताय तुम्ही बर का?
साहेब त्यांना
त्यांना पण मारा ना धक्के, त्यांना पण मारा ना, त्यांना पण मारा धक्के.
ए बाळा, ए
ते वरडतात आहे का?
हा ओरडतात काय तिकडे?
ते वरडतात आहे का?
अहो, आम्हाला कधी ओरडत नाही.
ते वरडतात आहे का?
त्यांनी केलंय. आमच्याकडे ओरडता तुम्ही.
वरडून काय होणार आहे का?
हा?
ए चल पोरा, ए चल.
त्यांना
तो मी आलो बिलू, मी आलो घेऊन.
हा त्यांना पण घ्यायचं.
आज या ठिकाणी लाईव्ह यायचं कारण आमच्या मालकी हक्काची खराडी येथील जमीन सर्वे नंबर एक्केचाळीस या जागेबाबत गेल्या तीन वर्षापासून वादविवाद चालू आहे आणि त्या जागेवर प्रत्यक्ष आमचा ताबा आहे आणि ती जागा सुभाष मता यांनी ज्याप्रमाणे त्यांना कोर्टाने खरेदी करून दिलेलं आहे त्याप्रमाणे त्यातील वर्णन विकताखिनी डेलस्टार आदित्य मखेजा यांना विकताखिनी जे कोर्टाने खरेदी करून दिलेलं आहे त्यातली सर्व माहिती खरेदी खतामध्ये घेतली, परंतु कोर्टाच्या ज्या चतुर्सीमा दिल्या होत्या त्या चतुर्सीमाचा बदल करून खऱ्या अर्थानं सुभाष मोथा आणि मखेजा यांनी कोर्टाचा अवमान केलेला आहे. हे वारंवार आम्ही पोलिसांच्या निदर्शन आणून दिलेलं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी कोणतंही आमचं ऐकून घेतलेलं नाही. आणि शेवटी सांगितलं दोन वर्षापूर्वी की हा न्यायालयीन वाद आहे, दिवाणी वाद आहे, तुम्ही न्यायालयात जा. आणि मग आम्ही न्यायालयात दावा दाखल केलेला आहे. त्यानंतर एक चार महिन्यापूर्वी आदित्य मखेजाने त्याच पद्धतीने दावा दाखल करून त्यावेळी वसवे कोर्ट वसावे कोर्ट यांनी त्यांच्या न्यायालयात दाखल झाल्याच्या नंतर आमचं प्रतिवादीचं कोणतंही म्हणणे ऐकून न घेता ज्या दिवशी दाखल झालं त्याच दिवशी पुढच्या तारखेपर्यंत एक आदेश केला, परंतु आमचं म्हणणे न ऐकता एकतर्फी तो आदेश झालेला आहे. आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये तेच सांगतोय की त्याच्यावर आर्ग्युमेंट होऊ द्या आणि जो न्यायालयीन वाद निकाल देईन, अंतिम निकाल, तो सर्वांना आम्हाला मान्य राहील. आणि आज गेली सहा महिने तशीच परिस्थिती होती, जाग्यावर कोणताही त्या ठिकाणी अडचण नव्हती. आमचेही लोक त्या ठिकाणी बसत होते आणि मखेजाचे यांचे लोक सुद्धा पा बसत होती. परंतु आज त्या ठिकाणी त्यांनी police station Kharadi P I Sanjay Chavan यांना हाताशी धरून त्या ठिकाणी सी सी कॅमेरे बसवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू केला आणि आम्ही त्यांना विरोध केल्याच्या नंतर या ठिकाणी त्यांनी पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर समोरच्यांचं ऐकून आमच्या काही मुलांच्यावरती गुन्हा दाखल नोंदवलेला आहे. परंतु त्या ठिकाणी सी सी कॅमेरे बसवच्या वेळेस आलेले खांदवे, नाव माहीत नाही, हेमंत खांदवे आणि मखेजाचे काही लोक त्या ठिकाणी सकाळपासून प्लॉटवर येत होती आणि त्यानंतर हा प्रकार घडलेला आहे.
हेमंत खानवे.
तर आमचं एवढंच म्हणणे आहे की जो आदेश दाखवतात त्या तारखेच्या नंतर जो आदेश होईल, दोन्ही वादी प्रतिवादीचं म्हणणे ऐकून घेतल्याच्या नंतर न्यायालय जो निर्णय देईल तो मान्य करायला आम्ही तयार आहोत. परंतु आज या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं उल्लंघन न के केलेलं नसताना Kharadi police station वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण व त्यांचे सहकारी, आमचा असा आरोप आहे की त्यांनी आदित्य मखेजा यांचे एकशे एक टक्का पैसे घेऊन ते त्यांचं काम करत आहे. या ठिकाणची आमची विनंती आहे की आमचा सुद्धा गुन्हा हेमंत खांदवे आणि आदित्य मखेजा यांच्यावर दाखल करावा, अशी आमची विनंती आहे.